नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत हे साध्या शेणखताच्या 32 ट्रॉली शेणखत तर अमृत पॅटर्न पद्धतीने 1 ट्रॉली शेणखत हे बरोबरीला असते. म्हणजेच नक्की काय, अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत जे असते त्याच्यात जीवाणूची संख्या ही दुपटीने असते आणि याचा चांगल्या प्रकारे पिकांना लाभ होतो आणि पीक जोमदार होते आणि चांगल्या प्रकारे उत्पादन क्षमता आपली वाढते. तसेच अनप्रक्रिया केलेलं जे शेणखत असते त्याच्यात जीवाणू संख्या नष्ट होते आणि त्याच्याने काय होते, आपण जर कोरडीला शेणखत फेकून दिलं तर त्याचं पिकांना नुकसान होते, बुरशीचा प्रादुर्भाव होतो. तर अमृत पॅटर्न पद्धतीने जर प्रक्रिया केलेलं शेणखत तुम्हाला हवं असेल तर नक्कीच मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत नक्कीच अवेलेबल होऊन जाईल. तसेच शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत शेणखताचा पिकांना फायदा होण्यासाठी कशा पद्धतीने वापर करावा किंवा प्रक्रिया केलेलं शेणखत जर आपण नाही दिले तर कोरडीला जर शेणखत फेकलं तर फायदा होण्याऐवजी काय नुकसान होईल याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, पिकांना भरघोस उत्पादन वाढीसाठी पिकांना अनेक प्रकारच्या पोषक घटकांची आवश्यकता असते व अशा पोषक घटकांची पूर्तता शेतकरी विविध प्रकारच्या रासायनिक खतांच्या माध्यमातून करतात. तसेच विविध प्रकारच्या सेंद्रिय खतांचा वापर देखील मोठ्या प्रमाणावर केला जातो, कारण जमिनीचा सेंद्रिय कर्ब अत्यंत महत्त्वाचा असतो. जमिनीची सुपीकता टिकून ठेवण्यासाठी सेंद्रिय कर्ब असणे खूप गरजेचं आहे. सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय खताचा वापर करू लागले आहेत. यामध्ये शेणखताचा वापर अगदी पूर्वीपासून शेतकरी करतात, पण शेतामध्ये शेणखताचा वापर करताना तो खूप काळजीपूर्वक करणे गरजेचे आहे. 90% शेतकऱ्यांना माहीत नाहीये की कशा पद्धतीने शेणखत कुजवून प्रक्रिया करून त्याला शेतामध्ये टाकावे, त्याचा फायदा होण्याऐवजी नुकसान होण्याची शक्यता असते. तसेच शेणखत व्यवस्थित कुजलेले असेल तरच शेतात टाकावे. तुम्हाला जर शेणखत शेतामध्ये टाकायचं असेल तर ते व्यवस्थित कुजलेले असणे गरजेचे आहे. जर ते कुजलेले नसेल तर मात्र त्याची कुजवण्याची प्रक्रिया ही शेतात शेणखताला पसरवल्यानंतर सुरू होते, परंतु त्या कुजवण्याच्या प्रक्रियेमध्ये शेणखताच्या तापमानात वाढ होते व जमिनीत मोठ्या प्रमाणावर उष्णता तयार होते. तसेच तयार झालेल्या उष्णतेचा शॉक पिकांना मुळात बसतो आणि उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता वाढते. तसेच नुकसान म्हणजे या अर्धवट कुजलेल्या खतामध्ये हुमणी, भुंगरे वगैरे किडींची अंडी अळ्या असतात. तसेच अशा पद्धतीने कुजणाऱ्या शेणामध्ये मर रोग, मुडकूज, करपा इत्यादी रोगांसाठी कारणीभूत असलेल्या बुरशी देखील वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतात शेणखत टाकण्याअगोदर ते पूर्णपणे कुजलेले असेल तरच टाकावे आणि ते अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही प्रक्रिया करून कुजवून जर शेतात टाकले ओल असताना, तर याचा दुपटीने तिपटीने जे जीवाणूसंख्या असते ती तर वाढतेच, पण दुपटीने उत्पादनात वाढ देखील होते. तर तुम्हाला अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत कुजवण्याची जर प्रक्रिया बघायची असेल तर तुम्ही अमृत पॅटर्न ॲप प्लेस्टोरवरून डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, शेणखत कुजवण्यासाठी, शेणखतावर प्रक्रिया करण्यासाठी काय करावे? शेणखत आपल्याला शेतामध्ये एका ठिकाणी ढीग करून, म्हणजे झाडाच्या सावलीखाली आपल्याला शेणखताचा ढीग करायचा आहे. सावली जर नसेल तर आपल्याला त्याच्यावर शेडनेट करायचं आहे किंवा आपल्याजवळ जर गोणपाट वगैरे असतील, म्हणजे त्याला गोंटे वगैरे पण म्हणतो, तर आपल्याला अशा पद्धतीने त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे. शेणखतामध्ये बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूंची संख्या दुपटीने वाढण्यासाठी शेणखतावर सावली असणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ढीग केल्यानंतर आपल्याला त्याच्यावर 7 ते 8 दिवस सतत पाणी मारायचे आहे. पाणी मारून झाल्यावर जी शेणखतातली उष्णता असते ती पूर्णपणे निघून जाते आणि त्यानंतर आपल्याला एक ट्रॉली शेणखतासाठी 200 लिटर पाण्याच्या टाकीमध्ये आपल्याला 4 किलो ट्रायकोडर्मा तसेच 4 किलो ॲझिटोबॅक्टर, 4 किलो रायझोबियम तसेच 4 किलो PSB हे 200 लिटर पाण्यात मिसळायचं आहे आणि ते आपल्याला बकेटमध्ये घेऊन पहारीने किंवा पाईपच्या साह्याने शेणखताच्या मधोमध आपल्याला थोड्या थोड्या अंतराने गड्डे करायचे आहे आणि पाईपला होल करून त्या गड्ड्यांमध्ये पाईप टाकून आपल्याला त्या पाईपमध्ये हे द्रावण टाकायचं आहे. म्हणजे हे द्रावण सर्वत्र म्हणजे शेणखतामध्ये झिरपेल, तसेच शेणखत चांगल्या प्रकारे कुजायला देखील मदत होईल आणि जी बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूंची संख्या असेल ती दुपटीने वाढेल आणि शेणखत चांगल्या प्रकारे कुजून ते थंड होऊन ते अगदी आपल्याला 50 ते 60 दिवसात चहापत्तीसारखे बारीक रवाळ झालेले दिसेल आणि त्याच्यात बॅक्टेरियाची जीवाणूची संख्या दुपटीने वाढलेली असेल. शेणखतामध्ये द्रावण सोडल्यानंतर आपल्याला प्रति 50 ते 60 दिवस पाणी त्याच्यावर शिंपडायचं आहे. ते चांगल्या प्रकारे आपल्याला कुजलेलं मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अमृत पॅटर्न पद्धतीने अशा पद्धतीने शेणखत प्रक्रिया करून तयार केलेलं आहे. ज्या काही शेतकऱ्यांना शेणखत अवेलेबल होत नसेल किंवा शेणखत तयार करायला त्याच्यावर प्रक्रिया करायला वेळ नसेल, त्या शेतकऱ्यांना जर अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत जर हवं असेल तर त्यांनीच नक्कीच मेसेज किंवा कॉन्टॅक्ट करावा. धन्यवाद.